नमस्कार, मी पत्रकार दीपक चंदे. आपलं सर्वांचं MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. घरची परिस्थिती हलाखीची, आई मीरा गृहिणी तर वडील दत्तात्रय मोलमजुरी व रंगारीचं काम करून आपल्या कुटुंबाचा गाडा चालवितात. अगदी हातावर पोट असलेल्या या कुटुंबात गरिबाचे चटके सहन करत आपल्या या परिस्थितीला तोंड देत मोनिका हिने आपले शिक्षणाचे धडे गिरवले. आपण शिक्षण घेऊन सरकारी नोकरी करायची व आपल्या आईवडिलांना सुखाचे दिवस आणायचे या जिद्द व चिकाटीच्या बळावर मोनिकाने पोलीस दलात भरती झाली आहे. महिला पोलीस म्हणून तिला पोलीस दलात नोकरी मिळालेली आहे. आईवडिलांच्या कष्टाचे सोने झाले आणि दिवस पालटले. मुलीने आपले स्वप्न साकार केले असे सांगताना रंगारी मजूर म्हणून काम करणारे दत्तात्रय शेवाळे यांच्या डोळ्यातून अक्षरशः आनंद अश्रू वाहत होते. शहापूरपासून वीस किलोमीटर अंतर असलेल्या सारंगपुरी या गावातील मोनिका दत्तात्रय शेवाळे याची मुंबई पोलीस दलात नुकतीच निवड झाली आहे. पोलीस भरतीनंतर सहा महिन्याच्या यशस्वी पोलीस प्रशिक्षणानंतर मोनिका आत्ता मुंबई पोलीस दलात आपले कर्तव्य बजावत आहे. मुंबई मुख्यालयात ती पोलीस शिपाई म्हणून रुजू झाली आहे. किनोली येथे पोलीस प्रशिक्षणासाठी एक खाजगी अकॅडमी वर्षभर सराव केला आणि मुंबई पोलीस भरतीसाठी सहभागी झाले. माझ्या जिद्दीने आणि प्रयत्नाने मी यशस्वी झाले असे मोनिका सांगत आहे. मोनिकासह तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे तिच्या आईवडिलांचे संपूर्ण शहापूर तालुक्यात कौतुक होत आहे.